नमस्कार मुलांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये परिसर अभ्यास भाग दोन इयत्ता चौथी मधील धडा पाचवा शिवरायांचे शिक्षण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शहाजीराजे टिंबटिंब गाडे पंडित होते. उत्तर, शहाजीराजे संस्कृतचे गाडे पंडित होते. आ. मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर, मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? उत्तर, शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक शहाजीराजांनी बंगळूर येथे केली. आ. शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? शिवरायांना शिक्षक उत्तर, शिवरायांना शिक्षकांनी घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. ई. दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट का दिली? उत्तर, शेत शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट दिली. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर, जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्यावर लोकांना मोठा धीर आला. जिजाबाई त्यांना बोलावून दिलासा दिल्याने लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडके मंदिरे दुरुस्त करून घेतली. त्यामुळे सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. आ. शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? उत्तर, उत्तम राज्यकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी घ्या करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी विद्या शिवरायांना अवगत झाल्या. ई. जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? उत्तर, शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही, तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करील असा जिजाबाईंनी निश्चय केला.